Hello.
Hello. Hello.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, मगाशी पण फोन केले होते, मला वाटतं कुठे बाहेर गेलात म्हणून मग परत आता.
नाही नाही, आज जाणार नव्हती बाहेर.
हो, तुम्ही मेसेज काल टाकला ना.
हा, म्हटलं आज अनुभवच घ्यायचे.
हो हो, म्हणूनच म्हटलं फोन करूया.
पण आपलं सकाळचं कसं असतं, पूजा पाठ असते आपली थोडस.
हो नाही, मी समजली, म्हटलं पूजेला ह्यांना मी म्हणते की पूजेला बसले असतील कदाचित, असं म्हटलं मिस्टरांना मी.
हा हा हा.
<laughs> हा हा हा.
मग आता म्हटलं आता झालं सगळं आटोपून.
मग तब्येत वगैरे कशी?
नाही, तब्येत छान आहे.
छान आहे ना? हा, आणि सगळ्यात प्रथम तुमचं अभिनंदन, पुरस्कार तो मिळाला त्याबद्दल.
हो, एकदम मस्त. <laughs> हो हो हो.
<laughs> हो हो, दिंडोरी, हो हो, बघितलं त्या दिवशी.
दिंडोरी प्रणित वाल्यांनी दिला तर. हा.
आणि रात्री मेसेज वाटलं, म्हटलं संडेला नाहीये, आज घेणार अनुभव, तर म्हटलं आता करूया.
<laughs> म्हणजे कसं झालं ताई, अ, आता रविवारी पण आम्हाला ड्युटी ठेवली आहे.
हा. हो.
ट्रेनिंग चालू आहेत ना.
अरे बापरे.
हा. आणि मग आता ते हे रमजान वगैरे असं आहे ना, त्यामुळे बकरी ईद आहे आज.
अच्छा. हो हो हो, बकरीद बकरीद आहे आज. हो हो हो.
मग त्यामुळे त्यांनी आज सुट्टी दिली.
अच्छा.
आणि ते ट्रेनिंग एकदम स्ट्रिक्ट आहे की दहा दिवस भरलेच पाहिजे असं.
अरे बापरे.
आणि मी तिथे शिकवायला आहे त्यांना, चोवीस वर्ष नोकरी झालेल्यावर झालेल्यांना असं ट्रेनिंग द्यायला.
अ, हा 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 हा. अच्छा. हा हा हा.
मग <laughs>
चांगलं काम करताय, हे तर काम तुमचं चांगलं आहे, ते पण चांगलं आहे. म्हणजे एवढं सगळं करणं म्हणजे त्याला किती म्हणजे हे लागतं.
अ. <laughs> करून घेतात स्वामी आपल्याकडनं.
<laughs> मग हो हो, ते तर आहेच, पण तरी पण तेवढं सहन करणं म्हणजे तेवढी शक्ती पण पाहिजे ना कंट्रोल करायला.
हो, धावपळ करावी लागते.
मग आणि एवढी धावपळ, जाणं येणं.
हो. हो, ते आहे, धावपळ असतेच.
हो हो हो. आणि मी मला अनुभव ताई शेअर करायचा आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे लवकरच तुमचं काम होईल म्हटलेलं.
हां, हां.
मी नाव काय शेअर करत नाही, अजून एक माझं काम व्हायचं आहे, एक झालं.
<chuckles> होईल, ते पण होईल. हां, हां.
हा, एक झालं म्हणजे रूमचं झालं, म्हणजे बुक केली आहे.
काय? अरे वाह!
हा. <laughs> हो, रूम बुक, हा बुक केली.
किती छान. झालं?
पण त्या इकडेच आमच्या इथे जवळपास आहे, नंतर मी कुठे केली वगैरे सांगेन नंतर.
कुठे केली ती? अच्छा, अच्छा. हो, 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 हो.
हो. आणि म्हणजे तुमची मुलगी राहते त्या त्याच्याच तिथे पुढे केलेली आहे, पुढच्या स्टेशनला.
अरे वाह, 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 वाह!
हो. आणि कसं त्याचं पोझिशन आम्हाला जवळ फेब्रुवारी मध्ये म्हणाले आहेत मिळेल, तर बघूया आता फेब्रुवारीच्या आत मिळालं तर अतिउत्तम.
छान, छान. हां. आणि ते कागदपत्रक वगैरे सगळं नीट बघा हां.
हो. हो, कागद हो मिस्टरांनी बघितले ती सगळं हे केलंय.
हां, मग काही प्रश्न नाही. हां.
हा, मग मिस्टर म्हणजे मिस्टर सोबत आहेत, म्हणजे त्यांच्या ह्यानीच केलेलं आहे ना सगळं.
हां, त्यांना नॉलेज आहे सगळं.
हा.
हां.
हो. तर मग ते म्हटलं आता म्हणजे आता ताबा वगैरे भेटल्यावर मी कुठे काय ते सांगेन, पण तात्पुरता तुमच्या मुलीच्या तिकडेच जवळपास आहोत.
अरे वाह, वाह! मग चांगलंच आहे एकदम मस्त.
<laughs> हा, तेच तो अनुभव मला एक शेअर करायचा होता म्हणून म्हटलं सांगूया, म्हणजे तुम्ही सांगितलेलं.
हां, हं. बाई केवढं मोठं काम झालं बघा, केवढं मोठं काम झालं.
आ केवढं मोठं म्हणजे आता बरीच वर्ष घेऊ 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 घेणं होत नव्हतं.
हां.
आणि तोपर्यंत आम्ही आपल्या ह्यांच्या ड्युटीच्या रूम मध्ये राहत होतो.
हां, हं.
आता स्वामींनी आपली स्वतःची त्यांची रूम घेतली, आमची नाही, त्यांची घेतली, स्वामींची रूम.
हां, स्वामींचंच घर आहे. खरं आहे.
हो, त्यांच्या रूम मध्ये आम्ही जाणार.
बरोबर.
हो.
मी आता जेव्हा पूजेला अशी बसते ना, मी तेच म्हणते. माझे जेवढे स्वामी सेवेकरी आहेत आणि माझ्या तोंडून निघतं ना, की होऊ दे तुमचं काम लवकर होईल.
हा. हो हो, ते होतच होतच.
तसं होऊ दे असंच म्हणते.
<laughs> होत आता एक आणखीन एक मोठं काम आहे, ते एकदा लवकर झालं त्याचं खूप टेन्शन आहे.
हं, हं. होईल ताई. होईल, होईल.
ते झालं की मग सगळं म्हणजे झालं, म्हणजे मनीचे.
हो, होणारच ताई. एकशे एक टक्के होणार.
हो हो हो, होऊन दे.
लवकरच तुम्ही अनुभव शेअर कराल.
हो, ते झालं की तुम्हाला लगेच अनुभव शेअर करेनच.
हां, लवकरच शेअर कराल तुम्ही अनुभव.
हो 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 हो.
<chuckles> खूप छान ताई.
हा, असं त्याच्यामुळेच हे केलं. हा.
मी शेअर करते हां.
हो, चालेल. आणि ताई एक मला म्हणायचं होतं, मला परवा मला मी थोडी कन्फ्युज झाल्यासारखी दोन तीन दिवस आहेत मध्ये आम्ही खरेदीला आम्ही गेलो होतो दादरला असं, तर तिथे खरेदी वगैरे आम्ही सगळी केली.
<unintelligible> बोला ना. हां, हां. हं. हां, हां.
आणि नंतर मी यांना मी म्हटलं मी सहा हजार घेते आणि जर असेल तर तुम्ही कार्ड मारा, बाकी काय असेल तर ना, असं आमचा हिशोब झाला.
हां, हां.
म्हटलं बाकीचे सहा हजार ठेवते आणि आम्ही घेतलं.
हां.
तर मी घरी आल्यावर मी आपलं आपल्याला सवय ना की आपण काय काय खरेदी केलं, किती उरले पैसे बघायचे, हा हिशोब लावतो ना, म्हणून मी लावलं.
हिशोब लावतो. हो, हो.
तर मी कसं यांना म्हटलं हो मी सहा हजार घेतलेले, मी सगळ्यांना बरोबर असं चेक करून मी पैसे दिले, तुम्ही बाकीचे हे घेतल्या वस्तू त्यांना कार्ड मारलं.
हां. हां.
मग पाचशे रुपयाचं कुठे काय हिशोब लागत नाही, कोणाला डबल तर गेली नाही, माझ्या मते गेली नाही.
हां.
आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो होतो ना, तर आम्हाला म्हणजे आम्ही दोघांच्या मधून असे पाचशे रुपये आले आणि आमच्या दोघांच्या तिथे ह्याच्या समोर दिसले पायाकडे.
हां, हां.
त्यांना मी म्हटलं हो पाचशे रुपये बघा, कारण त्याच्या आधी मी मोबाईल काढलेला होता.
अय्या! हं.
मला काय वाटलं मोबाईलला चिटकून नोट आली की काय बाहेर तर अडकली ते साडीला वगैरे, म्हणून ती पडली हवेने, म्हणजे माणसं उतरल्यावर हवा आली ती पडली असेल असा माझा अंदाज झाला.
हां, हां. हो, हो, हो.
तर ह्यांनी ती उचलली.
हां.
मी म्हटलं जाऊन दे, स्वामींना माहिती आपण काही कोणाचे घेतले ना, ती मिळाली ती घ्या. मग आम्ही घरी आल्यावर हिशोब केल्यावर पाचशे रुपये मला कमी वाटायला लागले.
हां.
तर मी म्हटलं की पाचशे रुपये ते मोबाईलला चिटकून आले की माझे कोणाला जास्त गेले म्हणून स्वामींनी मला पेन्सिल येईल म्हणून कोणाचे दिले मला माहित नाही.
बघा. <chuckles> बघा.
<laughs> ते स्वामींनाच माहिती. हो
किती बघा स्वामींना काळजी असते.
हो ना, स्वामींनाच काळजी म्हटलं, मला काय माहित नाही, कारण आपल्याला टेन्शन येतं, आपल्याला दहा रुपये हरवले तरी आपल्याला टेन्शन येतं ना बाबा.
हं. हो, आपल्या हाताने दिलं ना त्याचं काही वाटत नाही.
मग हा त्याचं काय वाटत नाही, हाताने काय दहाचे वीस दिले तरी काही वाटत नाही, पण हरवले आपल्याकडनं तर आपल्याला टेन्शन येतं ना.
बरोबर. वाटत नाही.
मला दोन तीन दिवस तेच टेन्शन.
बरोबर, बरं.
मी स्वामींना म्हटलं स्वामी मला काय यातलं कळत नाही, कुठनं आले काय आले की माझे कोणाला गेले, तुम्ही मला त्या पाचशे रुपयाचा हिशोब म्हणजे आम्हाला मिळवून दिला कुठना तो, ते तुम्हालाच माहिती असं.
हां. हां. बरं, बरं.
<laughs> हा एक अनुभव सांगायचा होता.
किती छान ताई, किती सुंदर.
<laughs> हो तेच ना.
म्हणजे किती स्वामी छोट्या-छोट्या गोष्टीत सुद्धा आपली काळजी घेतात.
हो हो ना, हो ना, तेच ना.
खरंच खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हां.
हो हो हो, चालेल चालेल. हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.